तुम्ही या gule ला DIYसाठी यूज करू शकता किंवा काही प्रोजेक्टसाठी यूज करू शकता. मल्टिपल युजेससाठी ह्या gule चा यूज होतो. काही तुटलेल्या गोष्टी असतात त्यासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. बऱ्याच गोष्टींसाठी जॉईंट होऊ शकतो. मी तर हा फर्स्ट टाईम यूज करणार आहे आणि ह्याचा रिव्ह्यू आज मी तुमच्याबरोबर जेन्युइन रिव्ह्यू शेअर करणार आहे. तुम्हाला जर हे प्रोडक्ट हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक दिलेली आहे किंवा QR कोडसुद्धा जो आहे तो meesho ॲपवर जाऊन स्कॅन करा, तुम्हाला ह्याची लिंक meesho ॲपवरती ह्याची डिटेल भेटून जाईल. मोबाईलचा डिस्प्ले पूर्ण निघाला आहे. आता नवीन मोबाईल तरी घ्यायला लागणार किंवा डिस्प्ले तरी चेंज करायला लागणार. आणि डिस्प्ले चेंज करायला खर्च करायचा किंवा नवीन मोबाईल घ्यायला खर्च करायचा, इच्छा नाही आहे. त्यातच जीव अडकून आहे, कारण त्यात भरपूर माझ्या आठवणी आहेत, त्याच्यामुळे हा मोबाईल मला अतिशय प्रिय आहे. बोलतात ना, जिथे आपल्या आठवणी असतात चांगल्या चांगल्या, त्या गोष्टींमध्ये आपला जीव नक्कीच वळतो. असाच ह्या मोबाईलबरोबर पण माझ्या काही आठवणी आहेत, त्याच्यामुळे खूप अतिशय जास्त प्रमाणात माझा ह्याच्यावरती सुद्धा जीव आहे. सो मला काही नवीन मोबाईल वगैरे घेण्याची इच्छा नाही आहे. डिस्प्ले चेंज करावं असं वाटतही नाही, कारण डिस्प्लेसुद्धा चांगला आहे. असंच अचानक मी सोशल मीडिया स्क्रोल करत होती आणि तेवढ्यामध्ये मला हा ग्लू दिसला. म्हटलं हा ग्लू आहे तरी काय नक्की, म्हणून म्हटलं ऑर्डर करून बघूया. ऑनलाईन मी ऑर्डर केली आणि आत्ता मी हा यूज करत आहे. तो कशा पद्धतीने यूज करत आहे हे मी ह्या व्हिडिओमधून सुद्धा तुम्हाला दाखवणार आणि माझा एक्सपिरियन्स कसा होता ह्या gule बरोबर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मी हा ग्लू लावताच क्षणी माझा मोबाईल 5 सेकंदांमध्ये जसाच तसा मला भेटला, कुठूनही पुन्हा निघत नव्हता. इतक्या छान पद्धतीने पॉवरफुल ग्लू आहे हा, इतका मस्त पद्धतीने डिस्प्ले त्या gule नी लावला आहे. म्हणजे इतक्या कमी रेटमध्ये माझं काम झालेलं आहे. मला असं वाटत होतं की मला नवीन मोबाईल घ्यायला लागेल किंवा मला नवीन डिस्प्ले बसवायला लागेल, मी एवढं मला असं वाटत होतं, पण खरंच ह्या gule नी कमालच केली. मस्तच आहे ग्लू. स्केलसुद्धा तुटलेली होती, तुम्ही तीसुद्धा बघितली असेल, मी ती जॉईन केली. बट हां, त्याला मी सुकण्यासाठी एक दिवस पूर्ण दिलेला आहे. सो नेक्स्ट डेचासुद्धा मी तुम्हाला दाखवेल की नेक्स्ट डे ही स्केल कशी दिसते आहे, कारण की स्केलला सपोर्ट नसतो, मोबाईलला सपोर्ट असतो I think, त्याच्यामुळे त्यांनी ग्रीप पटकन एका 5 सेकंदामध्ये पकडली. स्केलसाठी थोडासा वेळ लागला. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये काही तुमची क्वेरीज असतील किंवा तुम्हाला अजून कोणत्या प्रोडक्टवरती प्रोडक्ट रिव्ह्यू हवे असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.